शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे या निर्धाराने भर पावसातही हजारो शेतकऱ्यांनी सातबारा कोरा कोरा यात्रेला पापळ येथून आक्रमक सुरुवात केली. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात सोमवारी सात जुलैला सुरू झालेली ही यात्रा पदयात्रा नसून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुकारलेले निर्णायक आंदोलन आहे. कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगावी पापड येथून सोमवारी सकाळी दहा वाजता ही यात्रा निघाली. या यात्रेचा उंबरठा बाजार, मानकी, वडसा, तिवरी, तुपटकाळी, काळी दौलत, गुंज या मार्ग चौदा जुलैला चिलगव्हाण येथे साहेबराव करपे स्मृतीस्थळी जाहीर सभेने समारोप होणार आहे. कर्जमाफी इतर मागण्यांसाठी लढा. माजी आमदार बच्चू कडू यांच्या शासनाच्या वेळखाऊ धोरणाची चांगलीच माहिती असल्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीसह दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये मानधन, मेंढपाळांना चराई क्षेत्र उपलब्ध करून देणे यासह एकूण सतरा मागण्यांसाठी आता सातबारा कोरा कोरा पदयात्रेच्या निमित्ताने निकालाचा लढा सुरू केल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली. आता माघार घेतली तर सरकार याच्या मागण्यांचा साधा विचारही करणार नाही. त्यामुळे शेतकरी या पदयात्रेला संपूर्ण सहकार्य करत आहे. बच्चू कडू यांनी सातबारा कोरा करा या आंदोलनातून सरकारला इशारा दिला असून या आंदोलनामुळे सरकारची फजिती होत आहे. शेतकरी या आंदोलनाच्या निमित्ताने एकवटले असून आता नाही तर कधीच नाही हे ब्रीद ठेवून शेतकरी हक्कासाठी या आंदोलनात स्वयंस्फूर्तीने सामील झाले. त्यामुळे सरकारला या आंदोलनाची दखल घ्यावीच लागेल हे मात्र निश्चित. सोमवारी पापळ येथून या क्रांतिकारी आंदोलनाची मशाल पेटली असून राज्यातील शेतकरी या आंदोलनामुळे पेटू लागला आहे. सरकारला आश्वासनाचा विसर. निवडणूक जाहीरनाम्यात देवेंद्र फडणवीस सरकारने शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफीसह त्यांचा सातबारा पूर्णपणे कोरा केला जाईल असे आश्वासन दिले होते. परंतु सरकारला या आश्वासनाचा विसर पडला. शासनाला आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी बच्चू कडू यांनी गुरुकुंज मोझरीत अन्नत्याग सुरू केले. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीसाठी समितीची स्थापना केली जाईल तसेच इतरही मागण्यांचा विचार केला जाईल असे आश्वासन दिले होते. समितीची स्थापना कशासाठी? यात्रेदरम्यान आंदोलक शेतकऱ्यांनी सरकारवर आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. लाडकी बहीण योजना आणताना समिती स्थापन न करता सरकारने निर्णय घेतला, मग कर्जमाफी सातबारा कोरा करण्यासाठी समिती कशाला, असा सवाल उपस्थित करत शेतकऱ्यांनी सातबारा कोरा संदर्भात घोषणा करण्याची मागणी केली. बच्चू कडू यांनी यापूर्वी अन्नत्याग आंदोलन करताना सरकारकडून शेतकऱ्यांसाठी आश्वासन मिळवले होते. मात्र आतापर्यंत कृती नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीस भाविकांसमोर पंढरपूर येथे उभे होते, पण तिथेही शेतकऱ्यांसाठी एकही शब्द न बोलता निघून गेले. ही शेतकऱ्यांच्या अपमानाची परिसीमा असल्याचे आंदोलक म्हणाले. आम्हाला सरकारची सहानुभूती नको, आम्हाला आमचा अधिकार हवा. सातबारा कोरा झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणारच, असा इशारा आंदोलकांनी दिला.